नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवकालेली पाचशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आलेले सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे तीस रुपये क्विंटल सर्वसाधारण आहे दहा हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकरा हजार नऊशे दहा नऊशे नव्वद रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे अकरा हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकरा हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे बारा हजार पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लालतूर